श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं अगदी मनापासून आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मकरसंक्रांतीला सुवासिनी या नवीन बांगड्या का भरतात? बांगड्यांचे महत्त्व आणि नियम मी आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. चला तर आपण बघूया. बांगडी हा एक महिलांचा अलंकार आहे. महिलांना 16 शृंगारापैकी काही अलंकार हे असतातच. त्यापैकी म्हणजे बांगडी, टिकली, नथ किंवा मोरणी, मंगळसूत्र, जोडवी हे तर प्रत्येक सुवासिनीच्या शृंगारात असतंच. त्याशिवाय सुवासिनीचा शृंगार पूर्णच होत नाही. प्रत्येक महिलेला हा सगळं शृंगार करायला आवडत असतो. जरी रोज सगळ्या महिला हा शृंगार नसतील करत, पण सणासुदीला हा सगळं शृंगार ह्या महिला करत असतात. बांगड्या ह्या खूप महत्त्वाच्या असतात. त्या महिलांच्या आयुष्यात खूप महत्त्वाच्या असतात. महिलांनी काळा रंग सोडून सगळ्या रंगाच्या बांगड्या त्या घालू शकतात. काळ्या रंगाच्या बांगड्या महिला शक्यतो घालत नाहीत. महिलांसाठी हिरव्या रंगाच्या बांगड्या ह्या शुभ मानल्या जातात. हिरव्या रंगाच्या बांगड्या जर महिलांनी घातल्या तर त्या महिलांना बुध ग्रह हा प्रसन्न होतो असं मानलं जातं. त्यामुळे हिरव्या बांगड्या या घातल्या जातात. एखाद्या मुलीचं लग्न ठरलेलं असेल तर त्या मुलीला हिरव्या रंगाचा चुडा हा घातला जातो. त्यामुळे हिरव्या रंगाच्या बांगड्या या शुभ मानल्या जातात. आजकाल महिला या काचेच्या बांगड्यांच्या ऐवजी प्लास्टिकच्या बांगड्या वापरतात, पण काचेच्या बांगड्या ह्या नेहमी हातात घालाव्यात, पण त्यांचा तोटाही होतो. काचेची बांगडी जर घालताना फुटली तर आपल्या हाताला लागू शकतं. त्यामुळे प्लास्टिकच्या बांगड्या असल्या तरी चालतात, पण एक तरी काचेची बांगडी ही असावी. महिलांनी बांगडी का घालावी असा प्रश्न हा सगळ्यांनाच पडत असतो. तर बांगड्या घातल्यामुळे महिला चालताना बांगड्यांचे घर्षण होते, तसेच त्या बांगड्यांचा आवाज येतो. त्यामुळे आपलं घर हे सकारात्मक होतं, तसेच घर हे प्रसन्न होतं.
महिलांच्या मासिक पाळीच्या समस्या कमी होतात आणि महिलांची पाळी ही नियमित येण्यास मदत होते. तसेच बीपीचा देखील त्रास कमी होण्यास मदत होते. महिलांनी बांगड्या या घातल्याच पाहिजे. बांगड्या न घातल्याने आताच्या महिलांना हे सगळे त्रास होण्यास सुरुवात झाली आहे. आधीच्या काळात महिलांना कधी कधी कोणते आजार झाले नाहीत, का तर ते त्या सगळं शृंगार करत होते. मकरसंक्रांत हा नवीन वर्षाला पहिला सण असतो. तसेच महिला ह्या सणाच्या दिवशी नवीन बांगड्या घालतात. तसेच मकर संक्रांती लाखेच्या बांगड्या ह्या घातल्या जातात. मकर संक्रांती लाखेचा चुडा घालण्याचा फार महत्त्व आहे. त्यामुळे या संक्रांतीला तुम्ही लाखेचा चुडा हा नक्की घालावा. लाखेचा चुडा हा गरम करून घातला जातात. लाखेचा चुडा घालताना असं म्हणतात की लाख मोलाचा लाखेचा चुडा, सुखाने राहो तुमचा नवरा बायकोचा जोडा, असं म्हणत महिला हा चुडा घालतात. तर महिलांनो, तुम्ही या मकर संक्रांतीला नक्की हा लाखेचा चुडा नक्की घाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.